मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरूपा आता मीराला लहानपणीचे सत्याचे काय काय प्रताप होते हे सांगू लागते. त्याला आजपर्यंत मी मुलगा का मानलं नाही हे सुद्धा आता सांगत असते. तेव्हा लहानपणीच्या प्रतापांबद्दल तू आता का बोलतेस असं सुधाकरराव रागातच निरूपाला विचारतात. तेव्हा निरूपा म्हणते, हिला तर सांगायला हवं ना, तिला कळायला हवं ना तिच्या नवऱ्याने काय काय केलंय. मग आता निरूपा सांगू लागते की लहानपणी सत्या, पंकज आणि रवी हे तिघेही लहान होते, बाहेर खेळायला गेले आणि मग सत्या रवीला घेऊन एका गाडीत बसला. माझा बबड्या सांगत होता की तुम्ही लहान आहात, तुम्ही गाडी चालवू नका म्हणून. मग आता ते प्रसंग सगळे निरूपाला आठवतात की माझा बबड्या कशा प्रकारे सत्या आणि रवीला सांगत होता की ही गाडी चालवू नका, आपण लहान आहोत अजून. तेव्हा सत्याने ऐकलं नाही, त्याने पंकजलाच गप्प केलं आणि म्हणाला की मी मोठा आहे आणि मला गाडीतलं सगळं कळतं. रवीसुद्धा सत्याच्या शेजारी बसलेला असतो. सत्या गाडी स्टार्ट करतो आणि जायला निघतो. मग पुढे थोडं गेल्यानंतर गाडीचा स्पीड अजूनच वाढतो आणि ही गोष्ट जेव्हा सत्याच्या लक्षात येते तेव्हा पंकजसुद्धा गाडीच्या पाठीमागे धावतो की थांबवा गाडी, समोर मुलं खेळतायत. परंतु सत्याला आता कळतच नसतं गाडीला ब्रेक तरी कसा मारावा. मग आता तो अजूनच घाबरतो, त्याला काय करावं सुचत नाही. एक लहानसा मुलगा जो समोर असतो तो नेमका आता गाडीच्या खाली येतो आणि त्यातच त्याचा मृत्यू होतो. मग हे सगळं सत्याबद्दल सांगितल्यावर मीराच्या पायाखालची जमीनच सरक. सुधाकरराव मात्र डोळे बंद करून घेतात, कारण निरूपाने शेवटी सत्याचा जो काही वाईट भूतकाळ असतो तो मीराला सांगितलेला असतो आणि मीराच्या डोळ्यात आता हे सगळं ऐकून पाणी येतं की सत्याकडून तेव्हा खूप मोठी चूक झाली, मग आत्तापर्यंत त्याची ती शिक्षा त्याला भोगावी लागतीये. त्यानंतर आता ही तिन्ही मुलं घरी येतात. सत्या बिचारा रडत असतो, तर रवी आणि पंकज हे दोघेही आता निरूपालाच कवटाळून बसलेले असतात. सुधाकर राव या तिघांवरही खूपच चिडतात आणि तुम्हाला दुसरे मैदानी खेळ खेळता आले नाहीत का, गाडी चालवायची काय गरज होती असं विचारतात. परंतु आता हेही काहीच बोलायला तयार नसतात, ते रडत असतात. तर निरूपासुद्धा घाबरलेली असते, आता पुढे काय होणार. सुधाकर राव मात्र तेव्हा त्या क्षणी डोक्यालाच हात लावून बसलेले असतात. मग त्यानंतर पोलीस घरी येतात आणि आम्ही गुन्हेगाराला पकडायला आल्याचं सांगतात. त्यावेळी सुधाकर राव रिक्वेस्ट करतात, प्लीज माझ्या लेकराला घेऊन जाऊ नका, अहो तो लहान आहे आणि यामध्ये त्याची खरंच काही चूक नाही आहे. परंतु आता पोलीस ऐकत नाही, ते म्हणतात त्याने गाडी सुरू केली तरीही तुमचं मुलाकडे लक्ष नव्हतं आणि त्याने एका लहानशा मुलाचा जीवसुद्धा घेतला आणि तुम्ही म्हणताय की तो गुन्हेगार नाहीये. मग तेव्हा लहानसा रवी हा म्हणतो की मम्मा मी तर काहीच केलं नाहीये. निरूपा म्हणते हो ना बाळा, तू काही केलं नाही. मग आता निरूपा ही खूप रडत असते. तर पोलीस विचारतात या तिघांपैकी नक्की कुणी ॲक्सिडेंट केला ना ते सांगा. तेव्हा निरूपा पुढे येते आणि म्हणते की याने केला आहे, या सत्याने ॲक्सिडेंट केलाय. मग आता ते सगळे प्रसंग आठवून इकडे सुधाकर रावांच्या डोळ्यात पाणी येत असतं. त्यानंतर काहीही झालं तरी पोलीस हे सत्याला आता घराबाहेर घेऊन जातात.
आता लहानशा सत्याला काही कळत नसतं, परंतु त्याच्याकडून खूप मोठी चूक झालेली असते. तो म्हणत असतो, बाबा मला वाचवा, बाबा मला सोडा, या पोलिसांना सांगा घेऊन नका जाऊ म्हणून मला. तरीही आता पोलीस ऐकायला तयार नसतात. तर ज्या मुलाचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला असतो त्या मुलाची आई तेथे येते आणि पोलिसांसमोरच सत्याला खूप मारते, म्हणते की तू माझ्या मुलाला मारलंस असं म्हणून ती खूप चिडते आणि सत्याला तेव्हा लहान असताना चांगलं बदडून काढते. तेव्हा पोलीस म्हणतात की प्लीज असं मारू नका त्याला तुम्ही. मग सुधाकर रावसुद्धा रिक्वेस्ट करत असतात की प्लीज बाई असं मारू नका हो, लहान लेकरू आहे माझं ते, त्याला नाही काही कळत. मग आता निरूपा ही रागातच सत्याकडे तेव्हापासून पाहत असते आणि फक्त पंकज आणि रवीलाच कवटाळून बसलेली असते. आता सत्याबद्दल तेव्हापासूनच तिला काहीही वाटत नसतं. मग त्यानंतर त्या मुलाची आई म्हणते, तुमचा मुलगा लहान असेल ना तरीही माझ्या लेकराला मारताना लाज नाही वाटली का? तुम्हाला काही वाटलं नाही का? माझा तळतळाट लागेल तुम्हा सर्वांना. तेव्हा निरूपा आता म्हणते, तुम्ही बरोबर बोलताय बाई, नालायकच मुलगा आहे हा आणि पनवती कुठला, त्याला ना आता तुम्ही घेऊन जा. तेव्हा त्या बाई निरूपालाच विचारतात, त्याला जन्माला घातलं तेव्हाच का नाही मारलं? मग माझा मुलगा आज जिवंत असताना हो, असं म्हणून ती ओक्साबोक्शी रडू लागते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, पवार घेऊन चला त्याला. तरीही सुधाकर राव आता पोलिसांना म्हणत असतात, साहेब ऐका, अहो ऐका, प्लीज घेऊन नका जाऊ माझ्या लेकराला. तेव्हा सत्या लहानपणी बाबा बाबा असा म्हणत मोठ्याने मग सांगत असतो की बाबा प्लीज तुम्ही मला वाचवा, मला नाही जायचंय तिकडे. मग त्यानंतर हा सत्याचा भयानक भूतकाळ सांगितल्यावर निरूपा विचारते, समजलं का आता तुला मी त्याला पनवती का म्हणत असते? आता समजलंच असेल तुला मी एवढी चिडचिड का करते आणि त्याचा रागराग का करते. अगं त्यावेळीसुद्धा तुझ्या नवऱ्याने असंच कारस्थान केलं होतं आणि आत्तासुद्धा एकाचा त्याने जीवच घेतलाय आणि तुझी गाठ ना एका खुन्याशी पडलीये. माहीत नसेल परंतु एखाद्याचा जीव घेताना ना त्याला काहीच वाटत नाही, तो कोणाचाही कधीही जीवसुद्धा घेऊ शकतो. हे ऐकून मीरा घाबरते. म्हणूनच मी त्याला सारखी सारखी पनवती म्हणत असते, जेणेकरून त्याच्या लक्षात राहावं की आपण खूप मोठी चूक लहानपणी केली आहे, असं निकरट निरूपा आता म्हणत असते. त्यावेळी मीराच्या डोळ्यात पाणी येतं. कुठे ना कुठे तिचा सत्यावर विश्वास हा असतोच, त्यामुळे ती म्हणते, नाही माझा विश्वास आहे त्यांच्यावर, ते असं कधीच करू शकत नाही, त्यांच्याकडून चूक झाली असेल परंतु याच्यात त्यांचा काही दोष नसेल, कारण साधं कुणाला लागलं ना तरीही यांच्या डोळ्यात पाणी येतं, कुणीही अडचणीत असेल तरीही हे लगेचच धावून जातात, त्यामुळे हे पूर्णपणे चुकीचं आहे, माझा नाही यावर विश्वास, हे खोटं आहे सगळं. तेव्हा निरूपा विचारते, असं का? पण तुझा काय माझ्यावर नाही विश्वास बसणार, पण यांच्यावर तरी विश्वास बसेलच ना, असं सुधाकर रावांकडे पाहून ती विचारते. मग आता तूच विचार यांना, असं म्हणून निरूपा मीराकडे पाहून आता हसते. तर सुधाकर राव आपली नजर दुसरीकडे करतात, कारण त्यांना सुद्धा काय सांगावं ना मीराला कळतच नसतं. त्यानंतर निरूपा म्हणते, आता झालं का तुझं समाधान? तुला समजलं असेल ना त्याचा भूतकाळ? आता मी काय म्हणते, तू ना त्याचा नाद सोड आणि आमचाही सोड आता बाई, असं म्हणून तिच्यासमोर ती हात जोडते. मग मीरा विचारात पडते. तेव्हा सुधाकर राव विचारतात की निरूपा, तू हे काय बोलतेस, तुला तरी कळतं का? त्यावरती निरूपा म्हणते, अहो जे खरं आहे ना तेच बोलतीये मी. तसंही तेव्हा सुटला तसं आजच्या आज सहजासहजी सुटणार नाही येतो, कारण आपल्या दुधासारख्या स्वच्छ घराला त्याने नासवलंय. आता तो बाहेर आला ना अजून एक दोन जणांना उडवेन. ही पनवती आत राहिलेलीच बरी. तसंही या डबल पनवतीमुळे आपलं घर कशाला उगीच नासवायचं, जाऊ दे तिकडंच, असं म्हणून रागातच निरूपा तिच्याकडे बोट करून म्हणते. आणि त्यानंतर निरूपा खूपच खालच्या थराला जाऊन बोलते. तसंही तिच्या आईचं नशीब फुटकंच आहे, कारण तिचाही नवरा गेला आणि आता हिचाही जाईल. कर्मदरिद्री बायका एकमेकांच्या दुःखामध्ये राहतील, बसतील फुलं विकत. निदान या गाड्या पुसून आमची तरी इज्जत ती घालवणार नाही, असा निरूपा आता मीराचा खूप म्हणजे खूप अपमान करते. तिला नको ते बोलते, अगदी तिच्यासमोर मृत्यूची सुद्धा भाषा करते. तरीही मीरा तोंडातून एक शब्दसुद्धा काढत नाही. तर निरूपा म्हणते, ए जा की आता इथून, आता काय तुला इथे कोणी थांबवणार नाहीये, त्यामुळे तुझी बॅग भरायची आणि फुटायचं इथून. तेव्हा मीरा आपले डोळे बंद करते आणि निरूपाला निर्णय सांगते, मी कुठेही जाणार नाही आणि आमचे हे सुद्धा या घरात पुन्हा येणार आहेत, मी शब्द देते तुम्हाला. तेव्हा निरूपा विचारते, आता जेल तोडून येणार की आत्मा बनून बाहेर येणार? आता सहजासहजी तो काही येणार नाही आणि कोण सोडवणार कोण त्याला? तेव्हा मीरा खंबीरपणे साथ देत म्हणते, मी आहे ना, मी माझ्या नवऱ्याला सोडवायला समर्थ आहे. मग आता निरूपा म्हणते, जर तू तुझ्या त्या पनवतीला सोडवलंस ना तर मी माझ्या तोंडाला काळं फासून घेईन. कारण निरूपाचा एवढा कॉन्फिडन्स असतो की काहीही झालं तरी ना सत्या अजिबात सुटणारच नाही. तेव्हा सुधाकर रावांच्या हातातून फोन आता ओढून घेत निरूपा तेथून जाते. तर सुधाकर राव बिचारे मीराकडे पाहतच राहतात. मग आता मीरा मनातच विचार करते, सासूबाई अगदी यांनी सांगितलं ना तरीही मी यांची विश्वास ठेवणार नाही, कारण त्यांचं मन एवढं साफ आणि स्वच्छ आहे ना, ते वैऱ्याच्या वाईटाचा सुद्धा कधी विचार करत नाही आणि मी सोडवेन माझ्या नवऱ्याला. ते ताठ मानेने पुन्हा उभे राहतील, कारण मी आहे त्यांच्यासोबत. तर दुसरीकडे सत्या जेलमध्ये बसलेला असतो. तो म्हणतो, कोण ठेवणार आता माझ्यावर विश्वास, कारण मी तर कबूल करून बसलोय की हा गुन्हा मीच केला आहे आणि आता असं सांगायचं की मी काहीच केलं नाही, मग अशी पलटी खाल्ल्यानंतर कोण ठेवणार कोण माझ्यावर विश्वास? लहानपणीसुद्धा याच कारणामुळे मी आतमध्ये आलो होतो आणि आतासुद्धा तेच, तेव्हासुद्धा तोच त्रास होतोय आणि आत्तासुद्धा तोच त्रास होतोय. तेवढ्यातच तेथे हवालदार येतात आणि सत्याला म्हणतात, काय रे मर्डरर, नाव काय तर सत्या आणि करतो काय तर हत्या. त्यानंतर दुसरे हवालदारसुद्धा तेथे येतात आणि म्हणतात, किडा बघ किडा बघ, मग गायकवाड विचारतात, काय मच्छर चावला की काय? अरे टाक की मग चिरडून त्याला, तुला सवय आहे ना? अख्खाच्या अख्खा जिवंत माणूस चिरडून टाकला, मग ही मच्छर तरी काय चीज आहे, असं सत्याला आता ते उगीचच चिडवत म्हणतात. तरीही सत्या आपला गप्प राहतो. नंतर दुसरा हवालदार म्हणतो, याला त्या गोष्टीची सवय आहे म्हणून लहानपणापासनं तर तो फक्त माणसं मारत आलाय. आता असा सत्यावर आरोप केल्यामुळे रागातच तो हवालदारांकडे पाहतो. मग बघतो काय रे, काय बघतो काय तू, नजर खाली कर अगोदर, असं रागातच हवालदार म्हणतात. तरीही सत्या नजर खाली करत नसतो. तेव्हा ते हवालदार पुन्हा विचारतात, मारलंस ना त्या माणसाला, हे खोटं बोलतोय का? त्या हवालदारांना आता खूपच राग येतो. ते आतमध्ये सत्याकडे येतात आणि विचारतात, काय रे, काय बघतो काय तू आमच्याकडे नजर रोखून? ती नजर अगोदर खाली कर अशी त्याला धमकी देतात. पण सत्या नजर खाली करायलाच तयार नसतो. मग आता सत्याला लहानपणीचे सुद्धा प्रसंग आठवतात की कशा प्रकारे माझे मित्रसुद्धा मला अगदी टॉर्चर करायचे. एकाला मारला की दोघांना मारला, नक्की कसा मारला, ठोकून मारला का, असं म्हणून त्याला ते डिवचत असतात. परंतु त्यावेळी सत्या अगदी निरुत्तरच असतो. तो त्यांच्याबरोबर तेव्हासुद्धा त्या मित्रांबरोबर काही बोलत नाही, त्यांना उत्तर देत नाही आणि आत्तासुद्धा सेम त्याची अशीच अवस्था झालेली असते. फक्त फरक एवढाच असतो की त्या मित्रांऐवजी इथे हवालदार असतात आणि सत्याला अगदी धक्काबुक्की करत ते विचारत असतात की बोल ना रे, बोल पटकन. सत्या कसाबसा आता उठतो आणि रागातच हवालदारांकडे पाहतो. जेव्हा सत्या आता नजर रोखून त्यांच्याकडे पाहतो ना, तेव्हा हवालदाराला खूप राग येतो. तो म्हणतो, काय रे, कसं जमतं रे तुला माणसं चिरडायला, मर्डरर कुठला? तर सत्याच्या तळपायाची आग मात्र मस्तकात जाते. तो आपल्या मुठी आवळतो. त्याला लहानपणीचे प्रसंग आठवतात जेव्हा त्याचे मित्र त्याला असेच या हवालदारांसारखे टॉर्चर करत होते, विचारत होते की कसं मारलं सांग. तेव्हा तो लहानपणी मोठ्याने म्हणाला होता की मी कोणालाच नाही मारलं. तेव्हा त्याचे मित्र त्याचं तोंडच पकडतात आणि तू नाही केलं मग कुणी केलं ते सांग, असं त्याला धक्काबुक्की करत आता विचारत असतात. सत्याचे ते मित्र पार हालहाल करून टाकतात. सत्या फक्त प असं नाव घेतो. मग आता नक्की प म्हणजे कोण असं त्याचे मित्र पुन्हा एकदा त्याला डिवचून विचारतात. तर सत्या बिचारा खूप रडत राहतो, तो पुढे काहीही सांगत नाही. मग सत्याला ते सगळे लहानपणीचे प्रसंग आठवल्यानंतर तो नम्रपणे हवालदारांना सुद्धा सांगतो की मी तेव्हासुद्धा काही केलं नव्हतं. मग आता हवालदार म्हणतात, आत्ता जसं म्हणालाय ना तसंच आयुष्यभरसुद्धा म्हणत राहा, तुला कोणीही इथून जेलमधून सोडवणार नाही, असं म्हणून ते सत्यावर हसतात आणि मग तेथून जातात. मग आता सत्याला वाईट वाटतं, तो बिचारा खूप रडू लागतो आणि त्यानंतर त्याला पुन्हा एकदा तो भूतकाळ सतत आठवत असतो की तेव्हा जशी माझ्या मित्रांनी अवस्था केली होती, जशी हालत केली होती, जसं प्रश्न विचारून मला अगदी भांडावून सोडवलं होतं, तसंच आता हवालदारसुद्धा करतायत. म्हणजे तेव्हा आणि आत्ता माझ्यामध्ये काहीच बदल झालेला नाही आहे, मी असाच आहे तेव्हापासून, असं आता सत्याला आठवून खूप म्हणजे खूप त्रास होऊ लागतो. इकडे मीरा ही रूममध्ये जाते आणि तिथे गेल्यानंतर ती बिचारी बेडवर बसून खूप रडत असते.
कारण तिला निरूपाने जे काही सांगितलेलं असतं ना ते सगळं काही तिला सतत आठवू लागतं आणि ते आठवल्यानंतर तिला त्रास होऊ लागतो त्या सगळ्या गोष्टींचा. आपल्या नवऱ्याला या प्रकरणातून कसं सोडवावं हे सुद्धा आता तिला कळत नसतं, कारण एवढा मोठा गुन्हा त्यांनी लहानपणी केला आहे. परंतु मला माहीत आहे ना काहीतरी असं असेल जे त्यांना माहीत असेल आणि ते आत्ता एवढे सुधारले आहेत की कुणाला काही लागलं तरी त्यांच्या डोळ्यात पाणी येतं, कुणाच्याही मदतीला ते धावून जातात. मग असं कसं करू शकतात ते? आणि घरच्यांना तरी कसं पटवून देऊ की यांनी हे केलं नाही आहे? असा मीरासमोर खूप मोठा पेचप्रसंग निर्माण होतो. मीराचं मन तिला सांगत असतं कुणी काहीही बोललं तरी मी माझा पत्नीधर्म हा निभवणारच आणि काहीही झालं तरी मी यांना तेथून बाहेर काढणारच, कारण मला माझ्या नवऱ्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे. आता बाकीच्या गोष्टी नंतर बघता येतील काय करायचं ते, कारण हे बाहेर येणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. एकदा का हे बाहेर आले ना तर आम्ही दोघेही मिळून या सगळ्या प्रकरणाचा शोधसुद्धा लावू. तेवढ्यातच मीराच्या मोबाईलवर आता वकील साहेबांचा कॉल येतो. मीरा कॉल रिसीव्ह करते आणि म्हणते, हो वकील साहेब बोला. मग आता वकील बोलू लागतात, मी बेलची प्रोसेस सुरू केली आहे, उद्यापर्यंत बेलसुद्धा होईल, पण त्यासाठी 25,000चा खर्च येईल. मग आता मीराला जरा धक्काच बसतो की 25,000 रुपयांची सोय लगेच कुठून करायची. पण आता तिला माघार घेऊन चालणार नसते. ती म्हणते, हो ठीक आहे, करते मी 25,000ची सोय. तेव्हा ते म्हणतात, उद्याच झालं तर बरं होईल मॅडम. मीरा म्हणते, हो मी करते ना व्यवस्था, कारण पुढचे 4 दिवस सुट्टी असल्यामुळे कोर्टसुद्धा बंद असणार आणि त्यातल्या त्यात पूर्ण आठवडासुद्धा जाईल आपला, त्यामुळे उद्याच होतंय का काही बघा. उद्या फक्त 4 वाजेपर्यंतचा वेळ आहे आपल्याकडे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर पैसे घेऊन या, म्हणजे आपल्याला ची बेलसुद्धा करता येईल. मग मीरा जरा थपकतच सांगते की मी हो करते काहीतरी पैशांची व्यवस्था, तुम्ही तुमची प्रोसिजर सुरू करा. तेव्हा वकील साहेब ओके असं म्हणून आता फोन ठेवतात. मीरासुद्धा फोन ठेवते आणि म्हणते, काहीही करून मला उद्याच यांना सोडवायचं आहे, पण पैशांचं सोंग नाही घेता येणार, काय करू बरं, आता साठवलेले पैसे तरी किती असू शकतात असं मीरा विचार करते आणि गल्ला घेते आणि पैसे लगेच मोजू लागते. मग त्यानंतर गाडी धुतलेले पैसेसुद्धा तिच्याकडे असतात. ती आता जेवढे घरामध्ये पैसे असतात ना तेवढे सगळे काही आता एकत्र करते आणि तिच्या आईने सुद्धा तिच्याकडे जे पैसे दिलेले असतात ते सुद्धा यामध्ये ॲड करते. त्यानंतर आईचे पैसे खर्च करायचे म्हटल्यानंतर आईला सुद्धा विचारावं लागेल, हा तिच्या मनात येतं. ती लक्ष्मीला कॉल करते. मग लक्ष्मी कॉल रिसीव्ह करत, हो मीरा बोल ना बाळा असं म्हणते. मग मीरा विचारते, आई हार फुलांच्या उधारीचे पैसे जमा केलेले मी वापरू का? मला जरा गरज आहे यांना जामीन मिळवून देण्यासाठी. तेव्हा लक्ष्मी विचारते, हे काही विचारणं झालं का? ते तुझेच पैसे आहेत, तू वापरू शकतेस. सत्यजित रावांना सोडवायला त्याची मदत होईल. बरं ऐक ना मीरा, उद्या एक फुलांच्या डेकोरेशनची ऑर्डर आली आहे, मी त्यांना तुझा नंबरसुद्धा दिलाय, ते तुला फोन करतील, तेवढी ऑर्डरसुद्धा घे, तेवढीच तुला मदत होईल, हातभार लागेल. तेव्हा मीरा म्हणते, हो ते तर नक्कीच सुटणार. इकडे आता पंकज विचारतो, मम्मा सत्या खरंच सुटेल का गं? तेव्हा निरूपा विचारते, काय बोलतोस तू, कसा सुटेल अरे तो, कसा सुटू शकतो? तेव्हा जर मीराने पैशांची सोय केली तर मग काय करायचं असं पंकज विचारतो. तेव्हा ती फुटकी काय सोय करणार आहे, तिच्याकडे एक फुटका मणीसुद्धा नाही आहे आणि ती एवढे पैसे आणणार तरी कुठून, हे निरूपा विचारते. तेव्हा पंकज म्हणतो, तरीही मला सांगता येत नाही, कारण ती कशी आहे ना तुला अजून माहीत नाही, ती कुठूनही पैशांची सोय करू शकते आणि त्या सत्याला सोडवू शकते. तेव्हा निरूपा म्हणते, असं नाही होऊ शकत, ती सत्याला सोडवणारच नाही, त्यामुळे तू काही टेन्शन घेऊ नकोस, असं निरूपा हसत हसतच पंकजला सांगते. तरीही पंकजला असं वाटत असतं की ती सोडवणारच काहीही करून. तर दुसरीकडे मीरा पैशांची जुळवाजुळव करत असते आणि मग त्यानंतर तिच्या लक्षात येतं की माझ्याकडे तर 10,000 रुपये आहेत, परंतु बाकीच्या पैशांची सोय आता कुठून करावी, कारण आता आईने उद्या जी ऑर्डर दिली आहे त्याचे पैसेसुद्धा उद्या मिळतील, परंतु मिळतील की नाही याची गॅरंटी नाही आहे. मग सत्याला सोडवायचं कसं, अजून पैसे तर लागतील मला. त्यानंतर तिला असं वाटतं की माझ्याकडे अजून काही पैसे असतील. मग ती कपाटामध्ये चेक करते. हे तिचे सोन्याचे कानातले असतात जे तिच्या वडिलांनी तिला गिफ्ट केलेले असतात, पण दररोजचे 50 रुपये बाजूला काढून मीरासाठी खास त्यांनी ते कानातले बनवलेले असतात. मग मीरा त्या कानातल्यांकडे पाहतच राहते. तिला आठवतं की कशा प्रकारे माझ्या बाबांनी माझ्यासाठी रोजची बचत काढून हे कानातले सोन्याचे बनवले होते. त्यानंतर आता मीरा तेव्हा विचारते, दादा कशासाठी? मग आता देवाने माझ्या पदरामध्ये सोन्यासारखी लेक टाकली, आत्तापर्यंत तुला एकसुद्धा बाळा दागिना घेऊ शकलो नाही आणि म्हणूनच हे सोन्याचे कानातले खास तुझ्यासाठी. मग त्यानंतर मीरा त्या कानातल्यांकडे पाहतच राहते आणि म्हणते, दादा म्हणाले होते की अडीअडचणीलाही तुझी पुंजी असेल. मग मीरा त्या कानातल्यांकडे खूप वेळ पाहतच राहते आणि म्हणते की दादा, आज जरी तुम्ही आमच्याबरोबर नसलात तरीही तुमच्या लेकीला अडअडचण आली तरीही तुम्ही तिच्यासाठी अगदी उभेच असता. मला असं वाटलं होतं की सर्व दरवाजे आता बंद झाले, यांना बाहेर काढण्यासाठी मी पैसे तरी कुठून उभे करू, आणि हे कळत नसताना तुम्हीच मला मार्ग दाखवला. मग आता रडतच ती त्या कानातल्यांकडे पाहते, कारण तिच्या बाबांनी दिलेली ही शेवटची आठवण असते. ती म्हणते, बाबा तुम्ही दिलेले हे कानातले ना मला आता मोडावे लागतील, विकावे लागतील. आता इथून पुढे हे कानातले जरी माझ्यासोबत नसले ना तरीही तुमच्या सर्व आठवणी, तुमचे आशीर्वाद हे कायमच माझ्यासोबत असतील. आता हे विकून बाकीचे पैसे नक्कीच जमा होतील आणि माझ्या नवऱ्यावर जशी अडचण आली आहे ना तशी कुणावरच येऊ नये असं मला वाटतं. आणि यांच्यावर जर अशी अडचण आली नसती तर मी हे कानातलेसुद्धा कधीच विकले नसते, असं मीरा आता म्हणत असते. आणि तिला तिच्या दादांची खूप आठवण येते आणि दिलेला शेवटचा दागिनासुद्धा आता तिच्याकडे राहणार नसतो.
कारण सत्याला सोडवायचं असतं म्हणून. तेवढ्यातच देविका तेथे येते आणि डोकावून मीराकडे पाहते आणि मनात विचार करते, बापरे, हिची तर पैशांची सोयसुद्धा झाली. मग मीरा आता त्या कानातल्याच्या पाया पडते आणि म्हणते, माफ करा मला दादा. इकडे आता देविका ही हे सगळं ऐकून तेथून निघून जाते लगेचच निरूपाला चुगली करण्यासाठी. तर मीरा बिचारी आपली शांत उभी राहते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये निरूपा ही मीराला अडवत म्हणते, तू कुठे जाते हे समजल्याशिवाय मी तुला इथनं बाहेर जाऊच देणार नाही. मीरा म्हणते, त्यांना बाहेर काढण्यासाठी मला पैशांची गरज आहे आणि त्यासाठी मी माझे दागिने विकायला चालले. त्यानंतर मीराच्या हातात ते कानातले असतात. तर निरूपा आता ओढून ओढूनच तिच्या हातातून ते कानातले घेते आणि म्हणते की तुझ्या वाटणीचा जो घर खर्च आहे ना, त्यासाठी मी हे ठेवून घेणार आहे. हे ऐकून आता मीराला खूपच राग येतो. मग त्यानंतर मीरा तशीच आतमध्ये येते आणि मी गायकवाडांच्या घरामधून बोलतीये असं म्हणून ती कुणाला तरी फोन करते आणि उद्या सकाळी अगोदर सासूबाईंचं डोसकं ठीक करते आणि मग डेकोरेशनच्या कामाला जाते असं मीरा आता मनातच म्हणते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.